शेतात पाणी सोडलं आहे पाटाने. चला, मी त्या निमित्ताने तुम्हाला एक गाणं म्हणून दाखवते. मळ्याच्या मळ्यामध्ये पाटाचं पाणी जातं, गुलाब जाई जुई मोगरा फुलवीत. मळ्याच्या मळ्यामध्ये पाटाचं पाणी जातं, राबतो बाहुराया मातीचं झालं सोनं, नजर काढू कशी जीवाचं लिंबलोन. मळ्याच्या मळ्यामंदी पाटाचं पाणी जातं, गुलाब जाई जुई मोगरा फुलवीत. मळ्याच्या मळ्यामंदी पाटाचं पाणी जातं. शेतात ऊस लावला आहे आणि दारी धरायचं काम चालू आहे. शेतात पाणी सोडलं की पक्षीही येतात. बघा, बगळे आलेले आहेत. लांब पायाचे, लांब मानेचे, पांढरे शुभ्र असे बगळे आहेत. किडे मकोडे खाण्यासाठी आलेले आहेत. कसं खातोय हा बगळा बघा, किडे मकोडे. खूप असे बगळे आलेले आहेत, खूप असे बगळे आहेत. हे आपलं शेत आहे. ऊस लावलेला आहे शेतात. पाटाचं पाणी पण बघा किती भारी चाललेलं आहे. खूप भारी चाललेलं आहे पाटाचं पाणी. खूप असे बगळे आलेले आहेत किडे खाण्यासाठी. तुम्ही पाहू शकता. त्यांची नजर सुद्धा बघा तुम्ही किती तीक्ष्ण आहे. ते कसे पाहतात, किती लांब अशी त्याची चोच आहे. खूप तीक्ष्ण नजरेने ते बघत आहेत. जो पाण्याने आंघोळ करतो तो फक्त पोशाख बदलू शकतो, पण जो घामाने आंघोळ करतो तो इतिहास बदलू शकतो. शेतकरी स्वतःच्या रक्ताचं पाणी करून संपूर्ण जगाच्या भुकेसाठी राबणाऱ्या जगाच्या या पोशिंद्याला शतक नमन. पाणी वाहत असते, त्यामुळे त्याला वाट सापडत असते. त्याचप्रमाणे जो प्रयत्न करतो त्याला सुखाचा व यशाचा मार्ग नक्की सापडू शकतो. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. चला बाय, धन्यवाद.